श्री मायाका देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं आज हे सुंदर असं भव्य आणि दिव्य मैदान. या मैदानामध्ये एकूण 46 गट, 7 सेमी आणि 1 फायनल, एकूण 54 गट. 11 वाजता मैदानाला सुरुवात झाली आणि 4:30 वाजता बरोबर या मैदानाचा फायनल संपन्न झाला आणि त्या फायनलचा निकाल या ठिकाणी घोषित होतोय. आज सुंदर असं शिस्तबद्ध मैदान झालं, ज्या मैदानासाठी या ठिकाणी बैलगाडी मालकांनी सुद्धा सहकार्य केलं. त्या मैदानातील 7 नंबरचा मानकरी 7वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी सरकार ग्रुप लेंगरे 42-42 या गाडीचा 7वा क्रमांकाला.
घरचा साज पळाला सरकार ग्रुप लेंगरे आणि विनायक दादा देशमुख लेंगरेकरांचा घरचा साज पळाला. डावीला पळाला मैब्या आणि उजवीला पळाला शार्दूल. शार्दूल आणि मैब्याची सुंदर अशी गाडी सीतोनगर केसरी किताबाची 7व्या क्रमांकाची मानकरी केली प्रणव ड्रायव्हर शेंद्रेकरांनी.
आजच्या या मैदानातील 6 नंबरचा मानकरी 6वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न कुमारी अनुष्का अप्पासो यादव वडी या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. ज्योतिर्लिंग प्रसन्न अनुष्का अप्पासो यादव वडी यांच्या नावावरती नशीब आजमावलं. डावीला पाहला कुमार कौशिक अभिषेक जितेकर दापोली पारगाव, राकुश ग्रुप 1919 आणि सचिन माळवे जरेकरांचा टग्या आणि त्याच्याबरोबर पाहिला श्री स्वामी समर्थ कुमारी त्रिशा अतुल भगत धाकटा खांदा यांचा तानाजी. तानाजी आणि टग्या या गाडीचा ड्रायव्हर होता मोरा ड्रायव्हर. ते आजच्या मैदानातील 6व्या क्रमांकाचे मानकरी.
5व्या क्रमांकाचा मान पटकावला. पंचम क्रमांकाचे मानकरी ठरले. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी श्री खामलिंगेश्वर प्रसन्न नारायण सेठ दामसद कर्जत सागर भालके सातारा या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. डावीला पाहिला नारायण राजाराम धामसे कर्जत कोठिंबे आणि सागर फाळके सातारोड यांचा पुष्पा पाहिला आणि त्याच्याबरोबर उजवीला पाहिला कुमारी श्रुती सुनील भोईर, प्रणव सुनील भगत यांची टिटवी. टिटवी आणि पुष्पा सुंदर अशी गाडी मुश्रीफ ड्रायव्हरने आजच्या मैदानामध्ये पंचम क्रमांकासाठी पात्र केली.
चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला. शीतलनगरकरांचं मैदान या मैदानातील 4 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 1 वर धावली गाडी बाळाबा प्रसन्न बबन सेठ यमगर मासुणे प्रकाश सेठ सुळे जीवन ड्रायव्हर निनाम या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पाहिला बबन सेठ यमगर मासोणे आणि प्रकाश सेठ सुळे झरेकरांचा बाजीराव पाहिला आणि डावीला पाहिला जीवन ड्रायव्हर निनाम आणि दिनेश सेठ गावंड उरणबोरी यांचा सुंदर. सुंदर आणि बाजीरावची सुंदर अशी गाडी सीतोनगर केसरी मैदानाची चतुर्थ क्रमांकाची मानकरी केली बबलू ड्रायव्हर वेचलेकरांनी.
आज संपन्न झालेल्या मैदानातील तृतीय क्रमांकाचा मान पटकावला. 3 नंबरचे मानकरी ठरले तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी गुरुप्रसाद प्रसन्न प्रथमेश वाडकर दरेवाडी पुणे या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पळाली. उजवीला पळाला गुरुप्रसाद प्रसन्न प्रथमेश वाडकर दरेवाडी पुणे आणि भाऊभुजबळ शिरसाटवाडीकरांचा सोन्या आणि त्याच्याबरोबर पळाला तेजस दिलीप खोत माऊली फौजी खुटाळवाडी, खुटाळवाडी एक्सप्रेस रावण. रावण आणि सोन्याची सुंदर अशी गाडी आजच्या या सीतानगर केसरी मैदानाचे तृतीय क्रमांकाची मानकरी केली नितीन ड्रायव्हर रावण.
झाली शेवटच्या क्षणापर्यंत त्यामध्ये या ठिकाणी द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. 2 नंबर रिस्काला.
सुंदर अशी गाडी पाहिली कुमारी माई किरण बिसे रिसवडकरांच्या नावावरती नशीब आजमावलं. उजवीला पाहिला कुमारी कार्तिकी किरण राऊत बदलापूर, उत्तम भाऊ वाटेगाव यांचा सर्जा आणि त्याच्याबरोबर वडोलीकर आणि माई किरण विसे यांचा बाजी. बाजी आणि सर्जाची सुंदर अशी गाडी आजच्या सीतानगर केसरी किताबाचे द्वितीय क्रमांकाची मानकरी केली निखिल ड्रायव्हर वाटेगावकरांनी.
आणि आजच्या या मैदानातील 1 नंबरचा मानकरी मायक्का देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या सीतानगर निमसोडकरांच्या मैदानातील 1 नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी नासाय प्रसन्न मोलचे धुमा सुसगाव कुमारी शौर्या शरद सेडमाने देवी खिंडी थैमान ग्रुप साखरवाडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली. उजवीला पाहिला नाथसाहेब प्रसन्न मोहिल धुमा सुसगाव, स्वामी साई सचिन शेठ घरात वरचे ओले आणि अर्णव साळुंके सुसगावकरांचा नवमिंद केसरी बकासूर पाहिला आणि डावीला पाहिला शौर्य शरद शेठ माने देवी खिंडी आणि थैमान ग्रुप साखरवाडी. साखरवाडी देवी खिंडीकरांची नवीन खरेदी बावऱ्या. बावऱ्या आणि बकासूर आजच्या या सीतानगर केसरी किताबाचे त्याचबरोबर रोख रुपये 1,11,000 आणि मानाच्या ढालीचे मानकरी केले प्रशांत ड्रायव्हर चिंचनेरकरांनी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं या ठिकाणी आयोजकांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.